अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने संघटन वाढीच्या दृष्टीने महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये बैठका घेण्याचं सत्र सुरू आहे. त्या संदर्भामध्ये आज जे आहे पुणे जिल्ह्यातील चाकण येथे एक बैठक झाली. त्यानंतर आता पिंपरी चिंचवड आणि यापुढे पुन्हा शहर आणि नंतर उद्या जे आहे सासवड येथे बैठक होणार आहे. समता परिषदेच्या वतीने अनेक उपक्रम राबवले जातात आणि गेले अनेक वर्ष जे आहे मोठ्या प्रमाणात जे आहे ओबीसीच्या न्याय हक्कासाठी लढण्याचं काम सुरू आहे. आणि खास करून पुण्यामध्ये जे आहे महात्मा फुलेंचा वाडा असो किंवा भिडेवाडा किंवा अनेक जे काही सामाजिक उपक्रम जे आहेत त्या अनुषंगाने पुण्यामध्ये हे मोठं पाऊल उचलण्याचं काम पुण्यातून सुरू झालेलं आहे. आणि तेच काम जे आहे पूर्वी जे आहे आदरणीय कुदळे साहेब जे आहे, कृष्णकांत कुदळेजी जे आहेत यांच्या नेतृत्वामधून पुणे या भागामधून सुरू होतं. आज ते आपल्यात नाही आहेत, परंतु त्यानंतरच्या फळीने सुद्धा अतिशय चांगल्या रीतीने काम जे आहे सुरू ठेवलेलं आहे. परंतु अनेक पद्धतीने जे आहे संघटन मजबूतीकरण करण्याच्या दृष्टीने येणाऱ्या काळामध्ये जातीनिहाय जनगणना होणार आहे. त्याच्यामध्ये जे आहे वारंवार आम्ही सर्वांना सांगत असतो की लोकांपर्यंत जे आहे आपल्याला पोहोचण्याची आवश्यकता आहे की जातीनिहाय जनगणनेमध्ये सहभाग घ्यायला पाहिजे, त्याची नोंदणी व्हायला पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला केंद्र शासनातून किंवा राज्य शासनाकडून जे वेगवेगळ्या प्रकारचा निधी जो आहे गरीब आणि दुर्बल घटकांना मिळत असतात, त्या संदर्भामधले सर्व फायदे जे आहे जर प्राप्त करायचे असेल तर त्यासाठी आपली जातनिहाय जनगणना होणं आवश्यक आहे. जसं एस सी आणि एस टी यांची जनगणना होत असते आणि त्यानुसार जे आहे त्यांचे जे काही बेनिफिट्स असतात त्यांना शिक्षणामध्ये असेल, नोकऱ्यांमध्ये असेल किंवा वेगवेगळ्या ज्या शासकीय योजना असतात ह्यांचे जे काही फायदे असतात ते मिळवण्यासाठी जातनिहाय जनगणना ही फार महत्त्वाची ठरणार आहे. आरक्षण आरक्षणाचे जे काही मुद्दे असतात ते वेळोवेळी जे आहे कोर्टामध्ये जातात, तेव्हा कोर्टामध्ये सुद्धा हा प्रश्न येतो किंवा तुमची संख्या किती आहे, तर ती संख्या जी आहे अधोरेखित करण्यासाठी जी आहे ही जातीनिहाय जनगणना ही फार महत्त्वाची ठरणार आहे. आणि त्यामुळे जे आहे समता परिषदेच्या वतीने संघटना मजबूत करून तळागाळापर्यंत पोहोचून महिलांची संघटना मजबूत करून जेणेकरून घरोघरी जाऊन जे आहे जातनिहाय जनगणनेच्या संदर्भामधली भूमिका किंवा त्याच्याबद्दलची माहिती ही लोकांपर्यंत पोहोचवणं फार आवश्यक आहे. आणि वेगवेगळे उपक्रम जे आहेत समता परिषदेच्या वतीने घेतले जातात ते समाजापर्यंत लोकांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी सुद्धा संघटनेची असते. त्यामुळे संघटना मजबूत करणं हे आवश्यक आहे. आणि त्या निमित्ताने आज आम्ही पिंपरी चिंचवड येथे ही बैठक आयोजित केली होती. सर्व पिंपरी चिंचवडचे वरिष्ठ नेते जे आहेत ते उपस्थित आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चितच पिंपरी चिंचवडमध्ये एक मजबूत अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेची फळी ही उभारली जाईल अशी अपेक्षा आम्ही करतो. त्या टायमाला जे आहे प्रदीप आहेर यांची आम्ही निवड तिकडे घोषित केली होती, परंतु त्यानंतर आम्ही त्यांना सांगितलं की बा कसं काम व्हायला पाहिजे, कसं संघटना बांधली गेली पाहिजे, ह्या संदर्भामधली जी काही भूमिका आहे ते आम्ही येऊन इकडे सांगू. आणि म्हणून आज आम्ही जे आहे की विधानसभा निहाय अध्यक्ष होणं अपेक्षित आहे, प्रभाग अध्यक्ष करणं, वॉर्ड अध्यक्ष, त्याचबरोबर महिला अध्यक्ष यांचे सुद्धा त्या पद्धतीने नेमणुका होणं आवश्यक आहे. तर अशा पद्धतीची आणि प्रत्येकाची कार्यकारिणी म्हणजे शहराची कार्यकारिणी, विधानसभा निहाय कार्यकारिणी, प्रभाग निहाय कार्यकारिणी आणि सर्व समाज घटकांना बरोबर घेऊन ती कार्यकारिणी असली पाहिजे अशा सुद्धा सूचना आम्ही त्यांना दिलेल्या आहेत.
पुन्हा एकदा जरांगे पाटील यांनी ओबीसी आरक्षण आझाद मैदानात केले आहे. आपलं काय मत आहे?
आता लोकशाही आहे, ते लोकशाही पद्धतीने ते त्यांच्या मागणी करत आहेत. ते आता आझाद मैदानात जाणार नाही जाणार हे तर आम्हाला काही कल्पना नाही, परंतु आम्ही आमचा लढा जो आहे तो आमचा चालू आहे की मराठा समाजाला ज्या पद्धतीने सर्व पक्षांची सुद्धा तीच भूमिका आहे जी आमची भूमिका आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये ओबीसी मध्ये ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये, त्यांना मराठा समाजाला वेगळ्या आरक्षणाची आवश्यकता आहे. ई डब्ल्यू एसच्या माध्यमातून त्यांना त्याचे त्या आरक्षणातून जो आहे फायदा होत आहे. त्यानंतर राज्य शासनाने सुद्धा दहा टक्के वेगळं आरक्षण देण्याचं मंजूर केलेलं आहे. तर अशा रीतीने त्यांना जर वेगळं आरक्षण असेल तर ओबीसीच्या वाट्यामध्ये त्यांनी येऊ नये ही प्रामुख्याने अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद सर्व जातीचे ओबीसीचे घटक आहेत त्यांची आणि सर्व पक्षाची हीच जी आहे मागणी आहे.
मराठा समाज कुणबी म्हणून ऑलरेडी आरक्षण घेत आहे ओबीसी. तुम्ही कसं म्हणताय की त्यांनी आता मराठा समाजाचा परत वेगळं आरक्षण द्यावं?
हं?
कुणबी समाज म्हणून मराठा समाज ऑलरेडी आरक्षण घेतोय ओबीसी म्हणून.
कुणबी समाज हा प्रामुख्याने विदर्भ आणि कोकणात हा मोठ्याच प्रमाणात आहे, बरोबर.
पिंपरी चिंचवडमध्ये आणि पुण्यातही जास्त प्रमाणात आहे. इथले मराठे
पुण्यामध्ये सुद्धा आहे, पिंपरी चिंचवड नाशिकमध्ये सुद्धा आहे. परंतु जे ओरिजिनल कुणबी जे आहे ते त्याचा फायदा घेत आहेत. परंतु आत्ता हे यांनी जे सांगितलं की काही दीड वर्षापूर्वी जे वादळ निघालेलं आहे, सरसकट मराठ्यांना ओबीसी मध्ये घ्या, याला आमचा विरोध आहे.
हे कुणबींना तुम्ही मान्य करता ओबीसी
अहो, कुणबी ओबीसी आहे ते कोकणात गेलं तर तुम्हाला कळेल की कुणबी ओरिजिनल आहे.
कोकणातले बोलत नाही साहेब, मी पूर्ण महाराष्ट्रातलं बोलतो.
ऐका, जे ओरिजिनल कुणबी जे आहे ते खऱ्या अर्थाने जे आहे विदर्भात आहेत आणि तिकडचे विदर्भातील कुणबी आणि कोकणातील कुणबी ह्या दोघांचाही ह्या सगळ्या गोष्टीला सुद्धा विरोध आहे. परंतु काही कुणबी जे आहेत प्रामुख्याने नाशिक असेल, पुणे असेल किंवा उत्तर महाराष्ट्र ह्या ठिकाणी ओरिजिनल कुणबी सुद्धा आहेत. परंतु आत्ता जे चाललेले आहे ते सरसकट मराठ्यांना कुणबीचे सर्टिफिकेट घेऊन ओबीसी मध्ये आरक्षण द्या, अशी जी त्यांची मागणी आहे त्याला आमचा विरोध आहे.
नाही, पण त्यांचा तिकडचा प्रश्न असा आहे की आज ह्या भागामध्ये जो मराठा समाज आहे तो कुणबीच्या दाखल्या मुळात ते कुणबी नाही.
हो, ते आम त्याच्यात म्हणून तर तोच तो विरोध आमचा चालू आहे ना.
नव्वद टक्के लोकांनी काढले ते राजकारण.
आपण जर काढले असते तर त्या द्या आम्हाला, आम्ही त्याच्यावर त्याच्या अपील फाईल करू, आम्ही तेच करू.
ठीक आहे, शेजारी बसलेले आहेत त्यांच्याकडे सगळे आहे आकडेवारी सगळं.
मग ते करतील, ते कोर्टात जातील, कोर्टात जावं लागेल.
नव्वद टक्के
अहो, नोट शंभर टक्के झाले असं समजा ना. मग आता काय तुम्ही आता तुम्ही आता नव्वद टक्केवर आलात फक्त.
पुढं
चला,
नाही, तुम्ही त्यांना स्वीकारता का?
अहो आता आम्ही सुकरायचं मला मला तर माहिती नाही ना, आम्ही तर लढा देतोय ना. आम्ही स्वीकार बरं असं आहे की त्यांना सर्टिफिकेट जरी मिळाले असतील तरी त्यांना जे आहे जात पडताळणीकडे जाऊन ते प्रूफ करून मग नंतर ते सगळं होणार आहे. तर त्याच्यामध्ये प्रोसेस आहे एक, असं नाही की बा कोणालाही असं नुसतं सर्टिफिकेट मिळालं, ती ती प्रोसेस आहे, प्रोसेस पार करावी लागत ती त्यांना.
आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका हे जाहीर झाल्या, म्हणजे पूर्वी जे आपलं ओबीसी आरक्षणाच्या शिवाय ह्या ओबीसी वरती आता अन्याय होईल ह्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीला असं वाटत नाही.
नाही, काय म्हणाला तुम्ही?
ओबीसीच्या जागा कमी पडणार होणार आहेत आता.
नाही नाही नाही, कमी नाही झाल्या. हे बघा, जेव्हा सुप्रीम कोर्टाने ट्रिपल टेस्ट घ्यायला सांगितले होते, ट्रिपल टेस्टमध्ये जे वेगवेगळे घटक होते त्याच्यामध्ये ते एक जे आहे कमिशन अपॉइंट करून कमिशनच्या माध्यमातून सगळा अभ्यास करायला सांगितला होता की बाबा तुमच्याकडं ओबीसीच्या संख्येनुसार काय प्रतिनिधित्व आहे वगैरे. त्या टायमाला जे आहे पहिलं कमिशन अपॉइंट केलं, मग त्यांनी काय बरोबर काम नाही केलं, मग नंतर दुसरं कमिशन अपॉइंट झालं, भाटिया कमिशन. भाटिया कमिशननी जो रिपोर्ट दिला तो तीन महिन्यात द्यायला सांगितला, तो काही बरोबर झाला नाही. त्याच्यामध्ये तेहतीस हजार ओबीसीच्या जागा ज्या आहेत त्या कमी झाल्या. आम्ही त्याच्या संदर्भामध्ये आम्ही कोर्टात गेलो, बाकीचे लोक कोर्टात गेलो आणि मग तो मागणी तिथे आम्ही केली की बा भाटिया कमिशनचा रिपोर्ट जे आहे तो स्वीकारू नये, त्याच्यामध्ये फार मोठ्या त्रुटी आहेत.
दोन वर्ष जो आहे तो तिकडे मॅटर प्रलंबित होतं. परंतु दोन महिन्यापूर्वी जेव्हा हे मॅटर पुन्हा सुप्रीम कोर्टासमोर आलं तेव्हा मी स्वतः तिकडे कोर्टात होतो. त्या ठिकाणी जे आहे आम्ही तिकडे सर्व केंद्रीय वकील होते, राज्याचे वकील होते, इतर जे याचिका करते यांना सगळ्यांना जे आहे मी समजूत सांगितलं की आदरणीय पंतप्रधान साहेबांनी जे आहे आता जातनिहाय जनगणना सांगितलेली आहे, त्यामुळे त्याची आकडेवारी आपल्या समोर येणारच आहे आणि ती जी जातनिहाय जनगणना ही रजिस्टर जनरल ऑफ इंडियाच्या सेन्सस जनरल जे आहे त्यांच्याकडून होणार आहे, म्हणजे ती जेन्युइन आणि व्यवस्थित होणार आहे. तर ती जर होणारच असेल तर आत्ता होणाऱ्या या निवडणुका कमीत कमी भाटिया आयोगाच्या आधीचे ज्या पद्धतीने इलेक्शन झाल्या होत्या, म्हणजे ओबीसीच्या जे काय आरक्षणाच्या सहित झाल्या होत्या त्या पद्धतीने घेण्यास हरकत नाहीये. आणि येणाऱ्या काळामध्ये जातनिहाय जनगणना झाल्याच्या नंतर जी काय आकडेवारी येईल त्या पद्धतीने जे आहे नव्याने आरक्षणाच्या संदर्भामध्ये आपण भूमिका मांडू शकतो. तर ही भूमिका सर्वांना पटली आणि त्या लोकांनी जे आहे सुप्रीम कोर्टामध्ये मांडलं आणि मग कोर्टाने सांगितलं की भाटिया कमिशनच्या आधी ज्या पद्धतीने निवडणुका घेण्यात आल्या होत्या त्याच पद्धतीने निवडणुका ओबीसीच्या आरक्षणासहित महाराष्ट्रामध्ये घेण्यात यावा असे डायरेक्शन सुप्रीम कोर्टाने दिलेले आहेत. म्हणून येणाऱ्या निवडणुका ज्या आहेत त्या ओबीसीच्या आरक्षणाबरोबरच होणार आहेत.
ढोलेंनी जे न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती त्याच्यामध्ये त्यांनी ओबीसीचं जे काही जागा म्हणजे व्हायला पाहिजे होती त्यामुळं ती झालेली नसल्यामुळं ज्या राखीव जागा ज्या ओबीसीच्या आहेत त्या कमी आहेत अशा पद्धतीने त्यांनी मतं मांडलेली होती. मग जर त्याच पद्धतीने जर निवडणूक होत असेल तर माझा म्हणण्याचा उद्देश होता की ढोले ज्या पद्धतीने म्हणतायत की ओबीसीची संख्या जास्त आहे पण जागा कमी आहे, तर त्यामुळे ह्या
नाही, तुम्ही वेगळं म्हणताय, ढोलेंनी वेगळं केलेलं आहे का ते आम्हाला माहिती आहे. असं आहे, भाटिया कमिशन मध्ये तेहतीस हजार जागा कमी झाल्या होत्या, आधीच्या आरक्षणात सत्तावीस टक्के आरक्षणनी जे आहेत निवडणुका झाल्या होत्या. त्या आधीच्या नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद ह्या सगळ्या निवडणुका सत्तावीस टक्के आरक्षणनी झाल्या होत्या. त्याच पद्धतीने त्याच आरक्षणनी आत्ताच्या निवडणुका घेण्यास सुप्रीम कोर्टाने परमिशन दिलेली आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये कुठलंही चुकीचं तुम्ही त्याच्यामध्ये हे व्यर्थ अनर्थ काढू नका. ह्या पद्धती निवडणुका ज्या आहेत त्या ओबीसीच्या आरक्षणाबरोबरच होणार आहेत.